नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
78वा स्वातंत्र्य दिन सेवाधाम ट्रस्ट ग्रंथालय व मोफत वाचनालय संचलित कैलासवासी शांता कल्याणराव जाधव धोत्रे अध्यापिका नाना भालेराव कॉलनी येथे मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रोटरी क्लब ऑफ तळेगाव दाभाडे सिटीचे संस्थापक अध्यक्ष उद्योजक रोटरियन विलास काळोखे हे होते. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. रोटरी क्लब ऑफ तळेगाव चॅलेंजर्सच्या अध्यक्षा रोटरियन ज्योती राजिवडे यावेळेस उपस्थित होत्या. वाचनालयाची थोडक्यात माहिती वाचनालयाचे अध्यक्ष सुरेश धोत्रे यांनी ग्रंथालयाचा लेखाजोखा यावेळेस सांगितला. कार्यक्रमाचे अध्यक्ष रोटरियन विलास काळोखे यांनी अध्यक्षीय भाषणातून ग्रंथालयाला सर्वतोपरी सहाय्य करत राहील अशी ग्वाही देखील या कार्यक्रमामध्ये दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर मिलिंद निकम यांनी केले व आभार डॉक्टर वर्षाताई वाडोकर यांनी केले. कार्यक्रमासाठी ग्रंथालयाचे सर्व सभासद, कर्मचारी, रोटरी सिटीचे मेंबर, रोटरी चॅलेंजरचे सर्व मेंबर तसेच नाना भालेराव कॉलनीतील वडीलधारी मंडळी मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.